हॅलो नमस्कार, मी अश्विनी,
मी कृष्णा.
तुमच्या सर्वांचे आमच्या ashwinidarekar या चॅनलमध्ये मनापासून तर कसे आहात तुम्ही?
खूप खूप स्वागत.
मस्त असाल आणि आमचे व्हिडिओ पाहत असाल अशी मी आशा करते. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मेन उद्देश तो सांगते मी तुम्हाला, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओ बनवायला थोडा लेट झाला कारण याच्या आधी थोडंसं जास्त कामं किंवा स्वराजचे थोडेसे फंक्शन होते, त्यामुळे वेळ भेटला नाही. तर आज आम्ही दोघंही आणि तो आजचा जो व्हिडिओ आहे तो मला दोघांना सोबत बनवायचा होता, त्यामुळे मग मी त्यांना वेळ नसायचा, तर म्हटलं आज ते होते घरी, तर म्हटलं मग आपण बनवूयात. तर व्हिडिओ बनवण्याचा मेन मुद्दा म्हणजे आपले दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेत, आपण दहा हजाराचा टप्पा कंप्लीट केलेला आहे. तर मला ह्या गोष्टी तुमच्याशी शेअर करायला सुद्धा तेवढाच आनंद होतो, कारण ह्याच्यात फक्त माझ्या एकटीचं श्रेय नाही आहे, त्याच्यात तुमचंसुद्धा तेवढंच श्रेय आहे. आणि तुमच्या आशीर्वादामुळे तुमच्या सगळ्यांच्या माझी जेवढी काही यूट्यूब फॅमिली झाली आता, तर ह्या छोट्याशा फॅमिलीचे सर्व आशीर्वाद असल्यामुळे ही गोष्ट तेवढी शक्य झालेली आहे. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगायची म्हटलं तर आमच्या यांचा वाढदिवस होता दहा तारखेला, फेब्रुवारी दहाला साहेब पृथ्वीवर पग प्रगटलेले होते.
बर.
तीस वर्ष झाले तेव्हा प्रकटलेले होते आमच्यासाठी का काय काय माहिती, आणि त्यांचा वाढदिवस होता. तर आम्ही त्यांचा वाढदिवस सेलिब्रेट म्हणजे त्यांना आवडत नाही, पण मी जेव्हा कधी मला भेटला चान्स म्हणा किंवा मला जेव्हा वाटलं तेव्हा मी त्यांचा सेलिब्रेट केलेला पण आहे. पण मी जरी त्यांचा बर्थडे सेलिब्रेट नाही केला तर ॲटलिस्ट त्यांना म्हणजे दरवर्षी छोटं मोठं गिफ्ट देत असते, देत असते ना.
हो हो.
पण ह्या वर्षी
का नाही दिलं?
पण ह्या वर्षी काही अशा अडचणी आहेत की त्या तुम्हालाही नाही सांगू शकत. तर ह्या गोष्टींमुळं थोडंसं ते मिसमॅच झालं सगळ्या गोष्टी आणि त्यांना गिफ्ट नाही दिलं. पण योग असा होता की त्यांचा बर्थडे दहा तारखेला, त्याच दिवशी माझे दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले. तर ह्या छान गोष्टी म्हणजे योग जुळून आल्यासारखा, आणि त्याच दिवशी आमच्या स्वराचं ॲन्युअल फंक्शनसुद्धा होतं. तर मग खूप छान दिवस होता तो माझ्यासाठी. आणि अजून तुम्ही काय म्हणता?
अजून काही नाही, आपल्या फॅमिलीला सर्वांना धन्यवाद. यूट्यूब फॅमिली असा सपोर्ट करत राहा हिच्या चॅनलला. ॲक्च्युली हे मी नाही सांगायला पाहिजे, कारण मी आतापर्यंत काही हिच्या चॅनलला सपोर्ट करत नव्हतो, तरीही तिने मेहनत केलेली आहे. तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये काही सजेशन द्यायचे असेल तर नक्की सांगा, आपण आपल्या व्हिडिओमध्ये चेंजेस करू. तुम्हाला आमच्या दोघांचे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच आम्ही दोघं व्हिडिओ बनवू. तिचे आवडत असेल तरी चांगलंच आहे आणि आमच्या दोघांचे आवडत असेल तर अजूकच चांगलं आहे. <clears throat> म्हणजे मी तिला सपोर्ट करतो, मी पण ट्राय करतो. ॲक्च्युली मला जास्त काही ट्राय जमत नाही, पण तुमच्या तुम्ही मला सपोर्ट केल्यानंतर मला थोडा जोश येईल आणि मी पण ट्राय करेल. चला मग असाच तुमचा सपोर्ट असू द्या. खूप खूप धन्यवाद तुमचे सर्वांचे आमच्या चॅनलमध्ये.
तुमच्या आणि आपल्या सर्वांच्या सपोर्टने हिच्या चॅनलला जर सपोर्ट केला तर ती अजून पुढे जाईल, तिला अजून चांगलं वाटेल, चांगली प्रगती होईल आणि हीच अपेक्षित आहे आपल्याकडून. कोणाचंही चांगलं व्हावा असं वाटतं, ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि असेच कोणी कोणाचे घरचे चॅनल वगैरे काढला असेल, ट्राय करत असेल, कुठल्याही गोष्टीमध्ये लेडीजला कमी समजू नका, तिला नक्की सपोर्ट करा.
कोणत्याही गोष्टी
कोणीतरी पुढं जाते, तिला सपोर्टची गरज असते. सपोर्ट असल्यानंतर कुठलीही गोष्ट भेटू शकते, हे माझ्या बायकोने मला दाखवलं. कारण मी तिला मिनटा मिनटाला म्हणायचो नको टाइमपास करू, कशाला हे करते, तरी तिने तिचं धैर्य सोडलं नाही आणि ती फुल ना फुलाची पाकळी म्हणून थोडी तरी ती पुढं चालली. असाच आपण सगळे आता सपोर्ट केला तर ती अजून पुढं जाईल. या गोष्टीमध्ये हिने किती मेहनत घेतलेली आहे यूट्यूबसाठी. रात्रंदिवस ती यूट्यूब एडिटिंग हे त्या गोष्टी करत होती. माझ्यासोबत बोलायला सुद्धा पहिला वेळ नव्हता किंवा मी पण लक्ष देत नव्हतो. रात्री रात्रीचं तिला झोप येत नव्हती. खूप मेहनत घेतलेली आहे हिने आणि या यामध्ये मेहनत घ्यावा लागती. असं नाही का तुम्ही चॅनल चालू केला आणि ते तुमचा व्हायरल झाला किंवा व्ह्यूज आले, असं काही नसतं. यामध्ये पण खूप मेहनत असते. टाइमपास म्हणून होत नाही कुठलीही गोष्ट, मनापासून करावं लागते, त्यासाठी मेहनत पण घ्यायला लागते.
म्हणजे
या सर्व गोष्टी असतात. तर तुम्ही पण बाकीचे कोणी चॅनल काढला असेल तर नक्की
म्हणजे
चालू ठेवा, मेहनत घेत राहा, यश नक्की भेटेल. आज ना उद्या भेटेल, थोडं लेट भेटेल पण नक्की भेटेल. तिचे कष्ट बघितलेले आहे, किती कष्ट घेत होती आणि खूप कष्ट घेते ती, आज आज पण कष्ट घेते आहे. तिच्यासाठी खूप खूप धन्यवाद. माझा तर सपोर्ट आहेच, तुमचा पण असू द्या आणि तिला असंच मोटिवेशन भेटावं असं मला वाटतं, तुम्हाला पण वाटत असेल. जेव्हा मी म्हणत नाही तुमचा वेळ सोडून तुम्ही तिचे व्हिडिओ बघा, पण जेव्हा काय वेळ भेटेल तेव्हा नक्की व्हिडिओ बघा आणि नक्की सपोर्ट करा. चला, सगळ्यात महत्त्व लेडीज म्हटलं का लोक फालतूगिरी जास्त बघतात, पण मला पण ही फालतूगिरीच वाटत होती, कारण लोक कोण काय कमेंट करतं काय ह्या गोष्टी मला पण नाही आवडत.
तिथे
मी त्याच्यासाठी तिला चॅनल नको चालू या गोष्टी करत होतो, पण तिचा म्हणजे असा कुठलाही वाईट हेतू नाही, ती चांगल्या हेतूनीच पुढं चाललेली आहे. कोणी वाईट बोललं तर त्याच्याकडे ती लक्ष देत नाही. समोरचा व्यक्ती एकदा बोलतो, दोनदा बोलतो, तिसऱ्यांदा तो नाही बोलत, किंवा आपण त्या गोष्टीला सपोर्ट केला तर तो पुढचा जास्त बोलत राहतो. पण याच्याकडे तिचं दुर्लक्ष आहे आणि चांगल्या गोष्टी ती स्वतःही शिकते आणि दुसऱ्यांना पण सांगते, त्याचा ट्राय करते. असं फालतूचा किंवा नाही का टाइमपासली ती कुठलीही गोष्ट करत नाही आहे. त्याचं मला चांगलं वाटलं ॲक्च्युली आतापर्यंत तरी. आणि इथून पुढं बी ती काय असं काही करणार नाही आहे बाकीच्या लोकांसारखं. जे काय असेल ते रेग्युलरमधलंच असेल आमच्या चॅनलवरती. तेव्हा एवढं काय हायफाय असेल असं नाही, पण जे रेग्युलरचं जी लाईफ लाईफस्टाईल आहे तीच असेल.
आपल्याला जो काही वेळ भेटतोय त्याच्यातून सपोर्ट करत राहा बस. हा, तुम्ही काय आणि आम्ही काय, आमच्या चॅनलचे जेवढे काय सबस्क्रायबर आहे हे बी आमची फॅमिलीच आहे. तुम्हाला काही बी चेंजेस करावा वाटले, काही बोलावा वाटलं नक्की बोला. आम्ही लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला मदत करू, उत्तर देऊ, आन्सरिंग करू किंवा तुमचं काय असेल तर त्याचं बी प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि आपल्या या महाराष्ट्रामध्ये लेडीजला कधीही मागं खेचलं जातं, पण मागं खेचलं नाही पाहिजे. ॲक्च्युली मी पण हे नाही बोलायला पाहिजे, मी सुद्धा तिला मागे खेचत होतो, कारण समोरच्याचा दृष्टिकोनच वेगळा असतो. ॲक्च्युली तिला झिरो सपोर्ट आहे आणि झिरो सबस्क्रायबरपासून तिचे साडे अकरा बारा हजार सबस्क्रायबर झाले आहेत. जे यूट्यूब चॅनल चालवतो त्यांना माहीत असतं एक एक सबस्क्रायबर किती महत्त्वाचा असतो. आणि तरी पण तिने तिची जे काही धैर्य आहे ते एकदम मिळवण्याचा प्रयत्न केलाय, म्हणजे मिळवलंयच तिने थोडक्यात. ते बाकीचं जे काय असेल ते आता फक्त तुमचा सपोर्टची गरज आहे आणि तेवढाच करत जा. पण माझं एवढंच सांगणं आहे का एक लेडीज आपल्या खांद्याला खांदा लावून चालते तर तिला सपोर्ट नक्की करा. कोणत्याही फॅमिलीमध्ये कोणीही लेडीज जर पुढे जात असेल तर जाऊ द्या, तिला सपोर्ट करा, तिला अजून प्रोत्साहन भेटतं आणि ती मेहनत करते. तशीच माझी अश्विनी खूप मेहनत करते, तिची मेहनत मला कळते, पण मला असं वाटत होतं का हिचा टाइमपास असा वायफट जाईल, पण तिने कुठलाही वायफट जाऊन दिलेला नाहीये. तर वारंवार सांगायचो का हे सोशल मीडियाचं काही खरं नसतं आणि याच्यातून तुला एक रुपया भेटणार नाही किंवा तुला काही याच्यातून साध्य होणार नाही, तुझे फक्त वेळ आणि टाइम हे सगळ्या गोष्टी बर्बाद होतील. पण तिने ते ऐकून ऐकून ती गोष्ट तिने शेवटी दाखवून दिली का नाही, मी वेळ अजिबात जाऊन दिला नाही, जे काही कष्ट केलं त्याची फुल ना फुलाची पाकळी म्हणून नक्कीच आपल्याला काहीतरी भेटन आणि भेटून तुम्हाला देईल, तुमच्या घराला सपोर्ट करील. आणि खूप छान, खूप खूप म्हणजे खूप ही कष्टाळू, खूप एखादी गोष्टीचं तिने मनावर घेतलं तर ही नक्की ते कष्ट करत राहते. जे काही असेल सर्व आपली फॅमिलीचे. स्वतःसाठी जेवत नाही पण कामाकडे जास्त लक्ष देते, घरातले सगळे कामं वेळेत करते. आज आजही तिने जॉब करत होती, सगळे कामं करून जॉबला पण जात होती. मध्यंतरी तिचा जॉब बंद केला, तिला यूट्यूबचं हे करायचं होतं, त्यासाठी ती मला म्हटली मी दोन तीन महिने घरी राहू का? मी म्हटलं अजिबात जमणार नाही. तरी पण इकडून तिकडून मी सपोर्ट केलाय. माझ्यावरती बी किती लोड आहे हो माझा मला माहिती आहे. त्यामुळं आणि ती म्हणजे ॲक्च्युली सर्व कामं करते, तिला एकदम व्यवस्थित कामं पाहिजे, स्वराजची शाळाही झाली पाहिजे, त्याच्याकडेही लक्ष दिलं पाहिजे, घरातले सगळे कामं झाले पाहिजे. असंही तिचा एकही दिवस नसतो का तुमचं म्हणजे वैयक्तिक माझ्या शर्टला इस्त्री केली नाही असं बी कधी होत नाही. सर्व कामे वेळेतल्या वेळेत करून ती सगळ्या गोष्टीला टाइम देते. म्हणजे यूट्यूबसाठी तिने असा एक्स्ट्रा वेळ काढून आदबलेली आहे, सगळे कामं करून. असे एकही दिवस मला म्हटली नाही का हो मला काम आहे किंवा काय, म्हणजे तिने असं पण नाही दाखवून दिलं, पण खूप कष्ट घेतले. ॲक्च्युली मला जमत नाही त्याला मी काय करू शकत नाही. तिचं वारंवार असतं का तुम्ही सपोर्ट करा, तुम्ही येत जा, पण मला शक्य होत नाही, मला वेळ पण नसतो एवढा. पण ठीक आहे, जेव्हा काही वेळ भेटेल तेव्हा येण्याचा प्रयत्न नक्की कराल मी तुमच्यासोबत. तुम्ही पण आम आमची फॅमिली मेंबर आहे म्हटल्यानंतर तुमच्या टचमध्ये आम्ही असूच. काय तुमचा तुम्हाला आमचा व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला दाबायला पण अजिबात विसरू नका, कारण आमचा व्हिडिओ आल्यानंतर लगेच नोटिफिकेशन पडते. माणूस नोटिफिकेशन पडल्यानंतर ओपन करून नक्कीच बघतं का काय आले ते. ठीक आहे, चला असा सपोर्ट असू द्या. बाकी ही बोलल.
बेस्ट ऑफ लक पुढच्या.
हां, तुला पुढच्या वाटचालीसाठी बेस्ट ऑफ लक माझ्याकडून आणि ह्या माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून. ठीक आहे, welcome.
Thank you so much. तर आता मला जे बोलायचं होतं ते सगळे माझे हजबंडच बोललेले आहे, तर त्यांना पण thank you म्हणते. कारण कसं असतं ना, या क्षेत्रात उतरायचं म्हटलं की घरचे सपोर्ट करतीलच असं नाही, त्यामुळे सगळ्या गोष्टीला आपल्याला सामोरं जावंच लागतं. सगळी निगेटिव्हिटी पॉझिटिव्हिटी घेऊनच आपल्याला पुढे निघायचं आहे. आणि त्यांनी जसं सांगितलं की ते मला कायम म्हणायचे की तू कधीच याच्यात यशस्वी होणारच नाही, तू हे करूच नको, तू हा टाइमपास सोडून दे, किंवा तू जेवत नाही, तुझ्या स्वतःकडे वेळ देत नाही, फक्त तुझं म्हणजे तू यूट्यूबला तेवढी प्रायोरिटी देते, हे देऊच नको, तू यशस्वी होणारच नाही. पण मला ती जिद होती. कधी कधी व्हायचं माझ्याकडून असं पण की नाही बाबा हे म्हणतायत यांचंच खरं आहे की मी आज एवढं लढतीये, एवढे कष्ट करते, पण मला त्याचं काही भेटना झालेलं आहे आणि मी किती दिवस म्हणजे वाया घालू. तर कधी कधी मी खचून सुद्धा जायची, पण मला त्यांचा तो बोललेला शब्द नेहमी आठवायचा की तुला एक दिवस पस्तावा होईल की मी याच्यावरती किती आदबले आणि किती कष्ट घेतले आणि मला आज काहीही भेटलं नाही. ती गोष्ट मला त्यांना प्रूव्ह करून दाखवायची होती की असं काही नाहीये, कष्ट केल्यानंतर त्या यशाचं फळ भले लेट भेटेल पण ते नक्की भेटेल. आणि तो आज आपल्या दहा हजाराच्या सबस्क्रायबरच्या टप्प्याने त्यांना दाखवून दिलं आणि त्यांना ती गोष्ट चूक म्हणजे त्यांची चूक किंवा ते जे बोलत होते ते कळलं. पण आता माणूस जेव्हा बोलतो त्यावेळेस तो त्याच्या अनुभवाने बोलत असतो, त्यामुळे मी त्यांनाही वाईट म्हणत नाही, कारण त्यांनाही माहिती आपली परिस्थिती म्हणजे नाहीये, टाइमपास करण्याचे आपले दिवस नाही आता, किंवा एखाद्या गोष्टीवरती आपण ट्राय करून पाहायचा, तिच्यात यश भेटलं तर ठीक आहे, नाही भेटलं तर सोडून देऊ, असेही आपले दिवस नाही. कारण आमच्या खांद्यावरती खूप साऱ्या जबाबदाऱ्या आहे आणि आम्हाला तेवढा कुणाचा सपोर्टच नाही अजिबात. त्याच्यामुळे मग आम्हाला असं वाटायचं की आमचा दिवस कुठं वाया जायला नको, म्हणून ते तसे म्हणत होते. तर असू द्या चला, ॲटलिस्ट त्यांच्या त्या निगेटिव्हिटीने मी पुढं आले आणि मी काहीतरी अचीव करण्याचा नक्की प्रयत्न केला आणि त्याच्यात तुमच्या सगळ्यांचा खूप सारा खूप सारा प्रतिसाद आहे.
आणि त्यांचेसुद्धा मला प्रतिसाद मी म्हणेल, कारण त्यांच्या त्या एका वाक्याने मी आज इथपर्यंत पोहोचले. तर माणूस म्हणतो ना, निंदकाचे घर असावे शेजारी, कारण जेव्हा दुसरा आपल्याविषयी वाईट विचार करतो किंवा तो सांगतो तुझ्याच्याने काहीच होणार नाही, तर ती एक गोष्ट आपल्या मनाला जेव्हा लागते ना, तर त्यावेळेस आपण यशाकडे नक्की जातो असं मला वाटतं. आणि माझ्या बाबतीत ते तसंच झालेलं आहे. तर I hope तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल, आमची ही छोटीशी दहा हजार सबस्क्रायबरची अचिव्हमेंट आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असाच छानसा सपोर्ट राहू द्या. आपली फॅमिली अशीच मोठी होऊ द्या आणि असाच आपलं चॅनलसुद्धा चांगल्या प्रकारे ग्रो होऊ द्या. तर अशीच बाप्पाचरणी प्रार्थना आणि तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा thank you. तर चला फ्रेंड्स, मग थांबूया आपण येथेच, भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.